विनायक रेवणना साळून गेल राहणार एकशे नव्याण्णव रास्तापेठ शिराड शेठ चौक पुणे अकरा माझं म्हणणं आहे की पोलिसांनी एफ आय आर करण्याबाबत माझा जो अन्याय झाला आहे बाबतीत त्यांनी एफ आय आर करून दिली युनिटी फायनान्स प्रॉजेक्टने मला मानसिक त्रास आर्थिक आणि गुंडगिरी प्रवृत्तीने उन्मत्त करून मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले त्यांचे हप्ते भरत असतानासुद्धा त्यांचं म्हणणं एकच आलेलं आहे की तुम्ही ही प्रॉपर्टी विका आणि तुमचे कर्ज नीर करा माझं एवढंच म्हणणं की तुम्ही कृपा करून पोलिसांनी हा एफ आय आर करावा एवढंच मान्य नाही पट तिथं बँकेशी व्यवहार झालेला आहे की वा, वा, त्याच्या सहा वर्षापूर्वी युनिटी फायनान्सचं एकोणनव्वद हजाराचा हप्ता होता सहा महिने तो मी व्यवस्थित पाडला त्यानंतर उत्कर्ष फायनान्सवाल्यांनी कमी व्याज दरामध्ये तो देण्याचं ठरवलं पण युनिटीवाल्यांनी प्रेशराईज करून तो आम्ही तुम्हाला लेटर देणार नाही काय करायचं करा आम्ही आम्हाला तुम आम्हाला तुम्ही दिलाय सोडायचं नाही असं त्यांचं म्हणणं आलं आणि जे करायचं का कारण त्यांच्याकडे माझे कागदपत्र आहेत <laughs> काय नाही सविस्तर होतं माझे हप्ते व्यवस्थित जात होते सहा महिन्यांचा त्यांचा टॅग असतो त्या सहा महिन्यानंतर तुम्हाला बंद करता येते आणि हे उत्कर्ष फायनान्सवाल्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हे ट्रान्सफर करू आणि ते पण कमी दरात आणि ह्यांचं जे व्याजदर होतं ते पठाणी होतं म्हणजे मला एक लाख पंचवीस हजार हप्ता परवडण्यासारखा नव्हता तो केवळ पासष्ट हजार रुपयामध्ये ते करून देत होतो पण यांनी तो करून दिला नाही केवळ प्रॉपर्टीच्या उद्देशाने आणि दुसरी गोष्ट आत्महत्याच करत होते त्यांचे ते एकच कारण आहे त्यांचं इंटेंशनच आहे की लोकांना कर्ज द्यायचं आणि प्रॉपर्टी हॅक करणं बस आणि हे फायनान्सवाले अतिशय मगरूल विचित्र आणि गुंड प्रवृत्तीचे ह्यांच्यावर शासनाने कृपा करून म्हणजे लक्ष घालावं कारण माझ्यासारखे अनेक लोक रोज आत्महत्या करत असतात आज ठीक आहे मी वाचलो कृपा म्हणजे सावरांच्या कृपेने वाचलो हॉस्पिटलच्या मदतीने वाचलो पण ह्याच्या पुढं माझ्यासारख्या अनेक लोकांच्यावर हे अत्याचार होत असतात आज मला तसंच ह्या गोष्टीला वाचा फुटावी तेवढंच माझं पोलीस साहेब पोलीस स्टेशनशी संपर्क साधला त्यावेळेस सुरुवातीला त्यांनी चांगल्या पद्धतीने मला म्हणजे माझ्या फॅमिलीला मी बेशुद्ध अवस्थेत चांगल्या पद्धतीने त्यांनी कोऑपरेट केलं पण त्याच्यानंतर जसं मी डिस्चार्ज झालो म्हणजे ह्याला आलो घरी आणि जेव्हा त्यांनी मला बोलवलं तर त्या वागणुकीतन त्या ते, वागणुकीत फार फरक पडला साधारणपणे मी त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही कृपा करून ह्यांच्यावर एफ आय आर करा पण ते म्हणतात नाही आम्ही चपल सोप आहे पण सफल सोप्याची तर कारण आहे मी जर तुम्हाला एवढे कागदपत्र आणि प्रूफ देतोय तरी तुम्ही त्यांच्यावर एफ आय आर करत नाही हे मला अन्याय वाटतं तेवीस ऑगस्टच्या दरम्यान मला मी पॉयझन घेतलं होतं तेवीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत आणि आता ह्या दहा दिवसात हे सगळं पोलिसांचं प्रकरण